नमस्कार, मी प्रीती. प्रीती व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे चैत्र शुक्ल नवमी म्हणजेच रामनवमी. आपल्या सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा. आज आम्ही बाहेर कुठे जाणार आहे, आम्ही काय केलं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. सो व्हिडिओ बघत राहा स्किप न करता. देवघरासमोर रांगोळी काढल्याशिवाय पूजा ही पूर्ण वाटत नाही. सो आजच्या रामनवमीची मी ही अशी रांगोळी कालच तयार करून ठेवली होती. खरं तर ही आयडिया मला खूप आवडली. एकतर काय असतं की सणावाराच्या दिवशी आपल्याला इतरही बरीचशी कामं असतात आणि मग अशा वेळी रांगोळीमध्ये पण बराचसा वेळ आपला जातो. तर तुम्ही अशा पद्धतीने ही पद्धत वापरून तुम्ही तुम्हाला जेव्हा वेळ आहे तेव्हा किंवा आदल्या दिवशी अशी रांगोळी तयार करून ठेवू शकता आणि मग गडबडीच्या वेळी तुम्ही ही रांगोळी वापरून तुमचा वेळ बऱ्यापैकी वाचवू शकता. पूजा झाली आता, तोपर्यंत मी नाश्ता बनवायला घेतला होता, तर नाश्ता पण रेडी आहे. कसे झाले सांगा खाऊन, कसे झाले?
हम्म, एकदम छान.
मंदिरात जेव्हा दर्शनासाठी आलो तेव्हा बघितलं तर खूपच मोठी रांग होती. असं वाटलं होतं खूपच वेळ लागेल, पण जरा पटपट लवकर पुढे सरकत होती. सो दर्शन त्या मानाने जरा लवकर झालं. मंदिराच्या आतमधलं काही मी शूट करू शकले नाही, कारण आतमध्ये अलाउडच नव्हतं शूटिंग करण्यासाठी. त्यानंतर आम्ही इथे शॉपिंगला आलो. जरा ड्रेसेस बघत होते पण फार काही मला आवडले नाहीत.
चला, मस्त शॉपिंग झाली आहे आमची. आता आम्ही हॉटेल दुर्गामध्ये आलोय कोल्ड कॉफी प्यायला. आम्ही ना नेहमी कोल्ड कॉफी प्यायला इथेच येतो, कारण इथली कोल्ड कॉफी ना खूप छान आहे, एक नंबर. मस्तपैकी दर्शन झालं, शॉपिंग झाली आणि आता घरी आलो. तर मी तुम्हाला दाखवते तिथे आम्ही काय काय शॉपिंग केली. टी शर्ट्स घ्यायचे होते, सो चार पाच टी शर्ट्स घेतले. त्यातला हा आवडला मला, व्हाईट कलर. परफ्यूम्स घेतले दोन बॉटल्स, स्मेल छान आहे याचा. आणि एक बोचं पॅकेट. सो अशा प्रकारे छान शॉपिंग झाली आहे. तर व्हिडिओचा मी आता इथेच एंड करते. Bye bye.